फिरवा. अनुसूचित जाती महिला आरक्षित जागा क्रमांक 2 साठी आता या ठिकाणी चिठ्ठी निघणार आहे. प्रभाग क्रमांक 7 ही जागा अनुसूचित जातीच्या महिलांकरता आरक्षित झालेली आहे.
महिला का? उडले उडले का?
अनुसूचित जाती महिलांकरता जागा तिसरी. 3, प्रभाग क्रमांक 3 अनुसूचित जाती महिलांकरता ही जागा आरक्षित झालेली आहे, अनुसूचित जाती महिलांकरता.
फिरवा फिरवा दीपकराव फिरवा.
नेक्स्ट.
आता दोन निघते.
प्रभाग क्रमांक 14 अनुसूचित जाती महिलांकरिता चौथी जागा जी आहे ती आरक्षित झालेली आहे. आपण या ठिकाणी अनुसूचित जातींच्या महिलांकरता आरक्षण सोडत राबविण्यात येत आहे. या ठिकाणी अनुसूचित जाती महिलांकरता चौथी सोडत निघालेली आहे. आतापर्यंत 4 प्रभागांच्या चिठ्ठ्या निघालेल्या आहेत आणि त्या जागा ज्या आहेत त्या महिलांकरता राखीव झालेल्या आहेत. त्यानंतर उर्वरित आपल्याला अजून 2 जागांसाठी सोडत काढायची आहे. पुढे
का थोडं
आहे का नाही? बस
बस इतर बसायचं त्याच्यावर. हा थोडं.
ओ तात्या, नमस्ते सगळ्याला.
13 13 13. आमच्याकडे दोन महिला महिला आहेत.
दोन.
झालं. ते 17 आणि 18चा आधी काढले महिला सगळ्या.
प्रभाग क्रमांक 2 अनुसूचित जाती महिलांकरता जागा आरक्षित झालेली आहे या ठिकाणी.
आता एक दोन महिला एक पुरुष. आता बघू ते अजून काय नाही, ते अजून कोण कोण आहो.
आतापर्यंत आपण अनुसूचित जाती महिलांकरता 6 जागांकरता आपल्याला सोडत काढायची आहे.
14 मध्ये एक
5 जागा झालेल्या आहेत. शेवटची चिठ्ठी निघणार आहे.
कसं होतं, जिथे 3 नगरसेवक आहेत त्या ठिकाणी 2 महिला पडणार होत्या 17 किंवा 18 मध्ये, त्याच्या आधी चिठ्ठ्या काढल्या, तर त्या चिठ्ठीमध्ये 17 मध्ये 2 महिला निघाल्या. आता ती आता काढली, तेवढंच काढले, 2 महिला कुठं 14 झाले की 14 मध्ये पडले.
प्रभाग क्रमांक 10 अनुसूचित जाती महिलांकरता जागा आरक्षित झालेली आहे.
हा, ही महिला झाली, सॉरी, एक अनुसूचित जाती एक महिला ते झाली 14 मध्ये पडले. आपल्याकडे नाही ते काय ह्याच्यानुसार महिला पण कुठं काढलो का?
या ठिकाणी अनुसूचित जाती महिलांकरताची जी सोडत आहे 6 जागांसाठी आपण पूर्ण केलेली आहे. यानंतर सोडतीच्या आपण पुढच्या टप्प्याकडे वळणार आहोत. अनुसूचित जमाती महिलांची सोडतचा या ठिकाणी पुढचा टप्पा आहे. अनुसूचित जमातीकरता एक जागा आरक्षित असून लोकसंख्येच्या उतरत्या क्रमाने आरक्षित असलेल्या प्रभागामधून अनुसूचित जमातीच्या महिलांकरता सोडतीने काढण्याचे निर्देश होते. तथापि महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 कृपया सर्वांनी शांतता राखावी विनंती आपणा सर्वांना. तथापि महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 सर्व महानगरपालिका चार सदस्यीय प्रभाग पद्धतीनुसार आरक्षण निश्चिती करण्याबाबतचे आदेश दिनांक 24 ऑक्टोबर 2025 मधील तरतूद क्रमांक 7 अन्वये जर महानगरपालिकेच्या मागील म्हणजे यथास्थिती 2015 ते 2018 या कालावधीत झालेल्या निवडणुकीत तसेच या निवडणुकीत एकच पद देय होत असेल आणि जर ते पद मागील निवडणुकीत त्या प्रवर्गातील महिलांकरता आरक्षित असल्यास या निवडणुकीत ते पद.